जरांगेंना अंगावर घेण्याचं बक्षीस मला मिळालं आहे. नव्यांना संधीसाठी ज्येष्ठांना डावललं जातंय. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. मला डावललं काय आणि फेकलं काय, मला काहीही फरक पडत नाही. असं मंत्रिपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं, पण मी कधीही संपलेलो नाही. पण मी नाराज आहे. ज्यांनी मला डावललं त्यांना कारण विचारा. ओबीसींच्या लढ्यामुळेच महायुतीला यश मिळालं. हे स्टेटमेंट आहे छगन भुजबळ यांचं. आता छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून डावलण्याची नेमकी कोणती कारणं असू शकतात, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारमधील एकूण एकोणचाळीस मंत्र्यांनी रविवारी हिवाळी अधिवेशनाच्या आधी नागपूरमधील राजभवनामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये मुख्यमंत्री फडणवीसांसहित भाजपच्या वीस मंत्र्यांचा मंत्रिमंडळात समावेश आहे, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसहित त्यांच्या पक्षाचे बारा आमदार मंत्रिमंडळात असून उपमुख्यमंत्री अजित पवारांसहित त्यांच्या पक्षाचे एकूण दहा आमदार मंत्री झाले आहेत. एकूण बेचाळीस मंत्र्यांचं मंत्रिमंडळ स्थापन झालं असलं तरी अनेक प्रस्थापितांना या मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आला आहे. विशेष म्हणजे राज्यातील सर्वात ज्येष्ठ नेत्यांपैकी एक असलेले अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. याबद्दल रविवारी रात्रीपासूनच नाशिकपासून ते राज्यातील अनेक भागांमध्ये ओबीसी समाजातील कार्यकर्त्यांनी अगदी रस्त्यावर उतरून नाराजी व्यक्त केली आहे. असं असतानाच आज विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सहभागी होण्यासाठी जाताना भुजबळ हे पत्रकारांवर चिडल्याचं दिसून आलं आहे. नागपूरमधील रेडिसन ब्लू हॉटेलमधून विधानसभेत जाण्यासाठी छगन भुजबळ बाहेर पडले असता पत्रकारांनी त्यांच्याभोवती गर्दी केली. यावेळेस त्यांना तुम्ही नाराज असल्याचं समजतंय असं म्हणत पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी पत्रकारांशी बोलणं टाळलं. मात्र बराच वेळ पत्रकार त्यांच्याकडून पहिली प्रतिक्रिया मिळवण्याचा प्रयत्न करत होते. त्यावर अखेर भुजबळांनी पहिली प्रतिक्रिया नोंदवताना होय मी नाराज अशी तीन शब्दांमध्ये प्रतिक्रिया नोंदवली. पुढे त्यांना नाराजी दूर केली जाईल असं वाटतं का असा प्रश्न विचारला असता भुजबळांनी माहिती नाही मला असं उत्तर दिलं. पुढे पत्रकारांनी काही अपेक्षा आहेत का तुमच्या असं विचारलं असता भुजबळांनी काही अपेक्षा नाही अशी प्रतिक्रिया नोंदवली. याचबरोबर भुजबळांना पत्रकाराने वरिष्ठांशी बोलणं झालं का असा प्रश्न विचारला असता भुजबळ चिडले. त्यांनी चिडूनच कोण वरिष्ठ असा प्रतिप्रश्न पत्रकारांना केला आणि ते कारमध्ये जाऊन बसले. हॉटेलमधून भुजबळ बाहेर पडल्यानंतर त्यांच्या भोवती पत्रकारांनी गर्दी केली असता ते मोठ्या आवाजामध्ये राष्ट्रगीताला हजर राहतो आणि मग बोलतो असं म्हणाले. त्यानंतरही पत्रकारांनी त्यांच्या तोंडासमोर आपल्या चॅनेलचे माईक आणल्याने भुजबळ अधिक संतापत थोड्या चिडक्या स्वरातच राष्ट्रगीत आहे आता राष्ट्रगीत असं म्हणाले आणि तिथून निघून जात होते. त्यावेळेस पत्रकारांचा गराडा त्यांच्याभोवती कायम असल्याचं पाहून त्यांनी अरे राष्ट्रगीत आहे माझं, ते चुकेल. मला राष्ट्रगीताला जायचं आहे असं म्हटलं आणि ते निघून गेले. बराच वेळ भुजबळ आपली गाडी कुठे आहे हे शोधत होते. आता अजित पवार यांचे निकटवर्तीय असलेल्या प्रमोद हिंदुराव यांनी भुजबळांची भेट घेतली असून पक्षाच्या वतीने ते भुजबळांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती समोर येत आहे. तुम्हाला काय वाटतंय, प्रमोद हिंदुराव छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्यात यशस्वी ठरतील का? कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही नाराज न होता चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.